तुम्हाला नेहमीच प्रश्न पडतो, मॅडम तुम्ही व्हिडिओ कधी काढता? तर आत्ता वाजलेले तर रात्रीचे साडेआठ. हे पहा, शौर्या पण रेडी झाली आणि मम्मी पण रेडी झाली आणि मस्तपैकी आता आम्हाला कोणतं शूट करायचंय?
झेंडावंदन.
झेंडावंदनचं शूट करायचंय. तर कशी वाटती मस्त तिरंग्याची साडी? एवढा लाड असते, काय पण करू द्यायचं. सगळी चुकी हिची आहे, हिची आहे.
तू जर टीव्ही लावून बसले नसतीस तर दीदी कशाला बघितली असती?
अभ्यास करताना टीव्ही कशाला बघत बसायचं?
कशाला लावली होतीस टीव्ही तू? आता आजपासून जर टीव्ही लावली स्कूलवरून आल्याच्या नंतर तर याद राखा, कळलं का? आणि मोबाईलला जा. इथून पुढं जर टीव्ही लावलेली मी बघितली तर मग सांगतो तुमची मजा.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज परत एकदा साडी घालून तर थोडंसं एक दोन शूट होते, ते शूट केलेले इथं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला नेहमीच प्रश्न पडतो, मॅडम तुम्ही व्हिडिओ कधी काढता? तर आत्ता वाजलेले तर रात्रीचे साडेआठ आणि साडेआठ वाजल्याच्या नंतर <laughs> मी शूट केलं आणि म्हणजे तयार झाले. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मॅडम तुम्हाला वेळ कसा भेटतो, तर वेळ पहा इकडं. आता या ढम्मीला तयार करायचंय. शौर्या, ए शौर्या, एक दोन, चला उठा उठा लवकर. अरे ढेर दिसायली व्हिडिओमध्ये. चल आता आमच्या शौर्याला काय बनायचंय? तशी जांभळाई देऊ नको, काय बनायचंय सांग.
काय काय
काय तुला स्कूलमध्ये काय सांगितलंय? आता आपल्या पंधरा ऑगस्ट येते, तर पंधरा ऑगस्टसाठी देशभक्तीपर गीतावर एक रील्स बनवून त्यांच्या स्कूलमध्ये पाठवायची, बरोबर? तर त्यासाठी शौर्या कशी प्रॅक्टिस करते बघू म्हणा आपण. आता शौर्याला छानपैकी आपण तयार करायचंय, व्हाईट ड्रेस घालायचा आहे. आणि शौर्या कशी तयार होती, मम्मी तयार होती, तर व्हायचं का नाही तयार? करायचं का नाही?
हो, माझ्यानंतर पवनची.
अगं तुझ्या स्कूल पवनची, ठीक आहे, उठा. रेडी?
हम्म.
हाय फाय तयार करू नक्की का दीदीला करू?
हम्म. करते तिला.
दीदीला करू.
मला इथं अभ्यास आहे.
तुला अभ्यास आहे म्हणून बघा. चला दीदीचा अभ्यास आहे परत अजून. उठा चला, फास्ट फास्ट.
व्हिडिओ बंद कर.
त्या अगोदर आर्याला भूक लागली होती आणि पोळ्या आईने केलत्या. आई आलेल्या आहेत सध्या. तर मस्तपैकी मग मी बेसन केलं, बेसनाला फोडणी दिली आणि म्हणलं त्याच्यानंतर मग बाकीचं शूट करावं. तर म्हणजे गडबड घाई चालूच असती आणि घरी लहान मुलं आणि मुली असल्यामुळं त्यांना पण जेवायची वेळ असती आणि म्हणजे सर्वच पाहावं लागतं. म्हणजे असं काही नाही की शूट केलं म्हणजे झालं, घरचे काही कामं नाहीत का काय, घरचे काम कामं करून पूर्ण करावंच लागतं. आता शौर्या आणि मी कशा तयार होतो पाहूया समोर.
हे पहा, शौर्या पण रेडी झाली आणि मम्मी पण रेडी झाली आणि मस्तपैकी आता आम्हाला कोणतं शूट करायचंय?
झेंडा बंद.
झेंडा वंदनचं शूट करायचंय. तर कशी वाटती मस्त तिरंग्याची साडी साडी हम्म?
छान होते.
छान. असा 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 तुला आताच सांगितलं ना कसा पकडायचा, असा पकडायचा.
नाही, ठीक करत होती.
ओके, असं.
माझा हातच
तुझा हात वरी जात नाही, खालून करू का मी वरती मग? हा तसा. चला तर शूट करायचे.
व्हिडिओ
आ जाओ, ये लवकर शूट.
आली.
हे पाहू शकता टायमिंग रात्रीचे नऊ वाजले. तर
नंतर पवनची आहे. हो, बाय बाय.
आई जेवायला झालं का नाही म्हणून आई दाखवा जेवायला काय आणले.
मम्मी,
आई म्हणते झालं का नाही.
मम्मी, मी कपडे चेंज करू का?
आई बेसन पोळी आणि काकडी आणली. जेव म्हणे. झालं का नाही तुमचं?
मम्मी, मी कपडे चेंज करू का?
जेवतो एकच मिनिट. ईश्वर्याचे कपडे चेंज करू का चालले? कपडे चेंज करायचे. बर चला, तुम्हाला शूट तर पाहायला भेटेलच. अगोदर शूट करून घेतो आम्ही. ओके शौर्य, आज मला कळालं तुझे पप्पा तुझ्या एवढं प्रेम कोणावरच करत नाही. हम्म? कारण की दुपारी माहितीये का तुला मी सांगितलं ना, हम्म? एवढं कसं ऐकतात ग तुझं ते?
कारण की ते माझे पप्पा आहे.
काऊन की तुझे माझे पप्पा येत, मग माझं काय ऐकत नाही?
मला नाही माहिती.
आ
मला नाही माहिती.
मग दीदीचं पण एवढं ऐकत नाही, तुझं जेवढं ऐकतात तेवढं.
किती चालते की.
दीदीचं ऐकतात
हं.
नाही ना, पण तुझं एक नंबरला ऐकतात, नंतर दोन नंबरला दीदीचं ऐकतात. हा कस काय पण दीदीचे पण पप्पाच आहेत ना. हा बोल ना आता.
ती माझ्या मोठी आहे.
मग मोठी आहे म्हणून ऐकत नसते दीदीचं. दीदीचं तर जास्त ऐकायला पाहिजे. दीदी तर एक नंबरची बेटी आहे त्यांची. हम्म बोला बोला मॅडम बोला. बाई इशुदास आता तर माहिती आहे का, एक आणि एक दोन जिट्टू पाडलीत. हे बघा हे बघा, थांबा तुम्हाला फोटो काढून दाखव. जस काय हे बघा. आता तिसरं रबल काय हो काय. शौर्या बस झालं, शौर्या बस,
हम्म, अजून लस लस
शौर्या बस झालं. मार खाशी चक सक बाजू सक सक बाजूला, लास्ट नाही काय नाही. तुझं सांगा तिला नको पाडू म्हणून.
काय सांगू?
काय सांगू, एवढा लाड असते, काय पण करू द्यायचं. आणली बे. काय शू
ए पोरी,
ओ काय शू आ
झालं.
झालं का?
आता मस्त.
आता मी व्हिडिओ टाकून देतो तुझ्या पप्पाचा. असं
असं करतात बाळा.
गपचिक काढते आता, नाही माझं डोकं जर उठलं तर बघ. काढ लवकर. हा नीट ते जिट्टू पण काढ.
तिथे राहते.
राहू द्या जिट्टू. ओ जा पोलीस स्टेशनला तसेच जा, आणि सर्व लोक तुम्हाला हसतेत आणि शौर्याचे पप्पा असे जिट्टू पाडतेत म्हणून.
ठीक आहे काय
नाही नाही नाही, जा जा सुद्धा जा, तसंच जा पोलीस स्टेशनला तुम्ही.
काय?
नाही जा ते आता तसेच केस वगैरे तसेच घेऊन जा. हम्म. तुमची हेअरस्टाईल तशीच राहू द्या. कोणी विचारलं ना तुम्हाला तुम्ही कोण आहेत, तुम्ही लगेच सांगायचं मी शौर्याचे पप्पा आहे म्हणून. हम्म? आ- आता गेली बघा कचरा टाकायला गेली. आता येऊन भांग पाडते. असंच जायचं आणि मग परत म्हणायचं ती का नाही तिकडल्या शाळेत शिकती ना तिचे पप्पा आहेत मी. कशाला पाडायचीस भांग आता, राहू दे ना. आ राहू दे राहू दे, काही गरज नाही भांग पाडायची आता. उग आता हेअरस्टाईल करणं आणि हे राहू दे, तशीच छान दिसू लागली ना. हम्म.
तुम्ही कोणाचे पप्पा येत? समोर सारखा आता.
रात्री फुल मस्ती केली हो का रात्री झोपताना. आणि त्याच्यानंतर म्हणजे दिवसभर तर पप्पा भेटत नाही तर, पण रात्री सापडले की मग काय त्यांचा एक दीड तास चालतंय मुलींसोबत खेळायला. ती जसं म्हणली तसं ऐकतात पण त्यांनी आणि ती पण तसं करतात करती. आणि सकाळी तर सर्वांचीच घाई असते. आणि सकाळी पहा शौर्याचं आणि आर्याचं भांडण झालं.
तिची काही चुकी नाही हा, तिला मारायचं नाही. सगळी ती सगळी चुकी हिची आहे, हिची आहे.
तू टीव्ही लावून बसलीस. तू जर टीव्ही लावून बसली नसतीस तर ती कशाला बघितली असती?
हा. अभ्यास करताना टीव्ही कशाला बघत बसायचं?
कशाला लावली होतीस टीव्ही तू? आता आजपासून जर टीव्ही लावली स्कूलमधून आल्याच्या नंतर तर याद राखा, कळलं का? आणि मोबाईलला जर हात लावला तर हातच तोडून टाकणार, कळलं का? कळलं का नाही? तुला पण कळलं का?
हो.
हा, ते टीव्ही लावतात, त्या टीव्हीवर उंदराचे, डुकराचे, कुत्र्याचे
ते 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 तर शौर्यच लावते, डुकर कुत्रे.
बरं बघ बघायला तरी काय बघायला तरी काय व्यवस्थित बघतात काय ते? डुकराचे, उंदराचे, कुत्र्याचे व्हिडिओ बघतात.
मी नाही लावत.
दोघी लावतात तुम्ही, माहिती आहे मला.
मी नाही लावत ते.
इथून पुढं जर टीव्ही लावलेली मी बघितली तर मग सांगतो तुमची मजा, कळलं का? हा.
रात्रीची चुकी कोणाची होती? नाटकं लावू नको, पाणी मारू नको पप्पाला. बघा तुम्ही बी लगेच तिच्या म- भयकाव्यात येतात. ती घेऊन बघायची डोळ्यात की लगेच.
हं? दोघींना झाडगावच्या शाळेत नीट.
बा.
टीव्ही जर लावली आजपासून अस्मिता, ऍडमिशन कॅन्सल इथलचे आणि नीट तिकडे झाडगावच्या शाळेमध्ये.
हा हा बर. काय काय बरं, काय बरं?
स्ट्रेट.
इकडे इकडे इकडे.
जेवण केलं का मग?
तू तुला हसायला काय झाले?
जेवण केलं का?
आणि तुम्ही लगेच आर्या तिकडे गेली की तिला गोड बोलायला जेवण केलं का मग?
जेवण कर पटकन. आता हे बघ, पाचच मिनिटं बाकी. शाळेत जायला पाच मिनिटं बाकी आहेत फक्त. आवर पटकन जा.
ती जेवण करत नाही, डायटिंग आहे तिची.
नाही जा, मोठ्या आईला म्हणावं दूध पोली दे म्हणावं खायला. जा पट पळ लवकर.
दूध पिते.
दूध पेते म्हणे, दूध पेते.
बरं पी जा.
वाटतंय दूध प्यायला. हा.
मोठ्याही दूध द्या प्यायला. मोठ्याच्या पोळ्या व्हायला गरम करा थोडस. काय काय झालं? काय बोला ना.
एक वास्तुशांतीचा कार्यक्रम होता, तर तिकडे गेलो आणि त्यांना बुके वगैरे दिलं, नवीन घराच्या शुभेच्छा दिल्या, जेवण वगैरे केलं आणि परत आपल्या आपल्या कामासाठी निघून आलोत. आणि आमच्या इकडं तर पाऊस खूप चालू आहे, तुमच्याकडं आहे का? आणि खरं मुलीचे वडील हे नेहमीच मुलीची बाजू घेत असतात आणि ही गोड मुलगी तिथं भेटली आणि ह्या पण दोघी बहिणीच आहेत. खूप छान वाटलं आणि तिचा स्वभाव खूप छान होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि तुमच्या घरी पण म्हणजे तुमच्या मुलीचं आणि त्यांच्या वडिलांचं नातं कसं आहे? आमच्याकडं फक्त मी म्हटलं त्यांना की आर्या शौर्या जास्त मस्ती करतात, तिला रागवा, तर मी म्हटलं तोपर्यंतच उगं त्यांना खोटं खोटं रागवतात आणि बाकी त्यांची टीम ही एकच असते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.